जय भीम.
जय भीम.
आम्ही या ठिकाणी 205व्या शौर्य दिनासाठी या ठिकाणी या स्तंभास मानवंदना देण्यासाठी आम्ही माळशिरस तालुक्यातून या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. या ठिकाणी आमचे कार्यरत असणारे बंधू मच्छिंद्र गायकवाड यांची या ठिकाणी भेट झाली. 2 दिवसापूर्वी गायकवाड साहेब या ठिकाणी हजर आहेत. त्यांनी या स्तंभाची देखरेखाची म्हणजे या ठिकाणी बंदोबस्तासाठी ते उपस्थित आहेत. या ठिकाणी 2 दिवसापूर्वी ते लाईव्ह आले होते. या ठिकाणी त्यांची भेट झालेली आहे आणि आम्ही त्यांना आमच्या समस्त या ठिकाणी अनिरुद्ध गायकवाड आहेत, अनिल गायकवाड आहेत, सूरज गायकवाड आहेत, आम्ही सर्वांच्या वतीने त्यांना एक विनंती करीत आहोत की त्यांनी या ठिकाणी शौर्य दिनानिमित्त आम्हाला एक गाणं म्हणून दाखवावं.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज 205व्या शौर्य दिनाच्या सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा. बाबासाहेबांनी जे कार्य केलेलं आहे ते खूप मोठं कार्य आहे. बाबासाहेबांच्यामुळे जो पिचलेला शोषित पीडित समाज होता तो समाज आज चांगल्या पद्धतीने जगू लागलेला आहे. बाबासाहेबांचे जे कार्य आहे त्याला तोड नाही, म्हणून त्याच्यावरती एक आपण एक गीत सादर करत आहोत. तोड नाही हो, तोड नाही हो जगात करणीला, तोड नाही हो जगात करणीला, एक हिऱ्यानं दीपवलं धरणीला, एक हिऱ्यानं दीपवलं धरणीला. गळ्यातलं गाडग फोडलं, मातीत मनूला गाडलं, जोहार मायबाप सोडलं, धम्माशी नात जोडलं. नाही भ्याला हो कोणाच्या धमकीला, नाही भ्याला हो कोणाच्या धमकीला, एका हिऱ्यानं दीपवलं धरणीला, एका हिऱ्यानं दीपवलं धरणीला. कमाल केली र भीमान त्या कुंभारा परीर, सन्मानाचं दिलं जिन हीच कमाई खरीर. कमाल केली र भीमान त्या कुंभारा परीर, सन्मानाचं दिलं जिन हीच कमाई खरीर. वांझ मातीला अंधाऱ्या रातीला, वांझ मातीला अंधाऱ्या रातीला, एका हिऱ्यानं दीपवलं धरणीला, एका हिऱ्यानं दीपवलं धरणीला. करा क्रांतीची पेरणी गाव शिवारा मधीर, मळा जागवा भीमाचा खरा विहारा मधीर.
करा क्रांतीची पेरणी गाव शिवार मधीर, मळा जागवा भीमाचा खरा विहार मधीर. हे भले भले पडतील झुरणीला, हे भले भले पडतील झुरणीला, एक हिऱ्यानं दिपवलं धरणीला, एक हिऱ्यानं दिपवलं धरणीला. तोड नाही हो जगात करणीला, तोड नाही हो जगात करणीला, एक हिऱ्यानं दिपवलं धरणीला, एक हिऱ्यानं दिपवलं धरणीला, एक हिऱ्यानं दिपवलं धरणीला. जय भीम.
त्यांना पुढे येऊ द्या, आपण पुढे चालत राहा.